संपूर्ण महाराष्ट्रासाठी आत्ताच्या क्षणाच्या सर्वात मोठ्या आणि महत्त्वाच्या ठळक बातम्या. राज्यात धडाकेबाज निर्णय, उद्यापासून सर्वांना खुशखबर. सतरा मे शनिवार काही मिनिटांपूर्वीच्या या बातम्या आहेत मित्रांनो. तर या संदर्भात सविस्तर माहिती या व्हिडिओ जाणून घेऊया. पहिली बातमी बघा, महिला व बालविकास विभागाकडून लाडकी बहीण योजनेच्या सर्व अर्जांची पडताळणी होणार असल्याचे सांगितले गेले होते. मात्र आता या संदर्भात एक नवी अपडेट हाती आली आहे. मिळालेल्या माहितीनुसार मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या सर्वच अर्जांची पडताळणी केली जाणार नाही. सरकार काही महिला लाभार्थ्यांचे अर्ज पडताळणार नसल्याचे म्हटले जात आहे. या योजनेतील नियमांचे उल्लंघन करून लाभ घेतलेल्या महिलांचे अर्ज बाद केले जात आहेत. दरम्यान यातही काही महिलांचे अर्ज बाद केले जाणार नाहीत. पिवळे व केशरी रेशन कार्ड धारक असलेल्या महिलांच्या अर्जांची तपासणी होणार नाही. पुढील बातमी पहा. राज्यातील आठ लाख आठ हजार शेतकऱ्यांना सौर ऊर्जा पंप आम्ही देत आहोत. यासाठी चोवीस हजार कोटी रुपयांची तरतूद केली आहे. एक लाख तीस हजार घरांसाठी पाचशे मेगावॅट क्षमतेचा सौर ऊर्जा संच आम्ही बसवलेले आहेत. येणाऱ्या काही काळात राज्यातील ग्राहकांचे सत्तर टक्के वीज बिल टप्प्याटप्प्याने कमी होणार असल्याची माहिती उपमुख्यमंत्री यांनी दिली. उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या हस्ते मुढाळे तालुका बारामती येथे विद्युत उपकेंद्र भूमिपूजन पार पडले. यावेळी ते बोलत होते. पुढील बातमी पहा. राज्य निवडणूक आयोग सज्ज, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांसाठी एक लाख ईव्हीएमची आवश्यकता. राज्यात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांसाठी जवळपास एक लाख ईव्हीएमची आवश्यकता असेल अशी माहिती एका वरिष्ठ निवडणूक अधिकाऱ्याने टाइम्स ऑफ इंडियाला दिली. राज्यात एकोणतीस महानगरपालिका, दोनशे नव्वद नगर परिषदा, बत्तीस जिल्हा परिषदा आणि तीनशे छत्तीस पंचायत समितींच्या निवडणुका येत्या काळात होणार आहेत. पुढील बातमी बघा. केंद्रीय हवामानशास्त्र विभाग I am डीच्या माहितीनुसार पुढील चार आठवड्यात नैऋत्य मान्सून वाऱ्यांची गती समाधानकारक राहील. यंदा मान्सून केरळमध्ये वेळेआधीच दाखल होण्याची शक्यता आहे, जे आश्चर्यकारक नाही. साधारणपणे जूनच्या पहिल्या आठवड्यात मान्सून केरळमध्ये पोहोचतो आणि त्यानंतर कोकण, मध्य महाराष्ट्र आणि देशाच्या इतर भागात पसरतो. यंदा केरळमध्ये वेळेआधी आगमन झाल्यास महाराष्ट्रातही मान्सून सहा जूनपूर्वीच दाखल होऊ शकतो असे संकेत आहेत.